मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आज आपल्याला डेमो लेसन कसं द्यायचं या बाबतीत चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला याच्यापूर्वी आपण पर्सनल इंटरव्ह्यूवर खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत आणि तुम्ही ते बघितलेले सुद्धा आहेत. परंतु बरेचसे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला डेमो लेसन कसा द्यायचा या बाबतीत थोडंसं मार्गदर्शन करा. मग म्हटलं मार्गदर्शन कशाला करायचं, आपण स्वतःच एक डेमो लेसन घेऊन दाखवायचं. म्हणजे जनरली तुम्हाला तो डेमो लेसन जर मी घेतला तर त्यावरून तुम्हाला थोडंसं असं समजेल की हा डेमो लेसन कशा प्रकारचा असतो. बघा, डेमो लेसन घेत असताना आपापला विषयाचा जो काही समजा भाग असतो, जो काही युनिट असते, त्या युनिटनुसार आपल्याला तो डेमो लेसन घेता येईल. आज माझा विषय मॅथमॅटिक्स आहे म्हणून मी मॅथमॅटिक्सवर तुम्हाला डेमो लेसन घेऊन दाखवतो. परंतु कोणाचा लेसन, कोणाचा जर समजा विषय मराठी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं डेमो लेसनचं प्रिपरेशन करणं आवश्यक आहे मित्र, हे लक्षात घ्या. आणि या डेमो लेसनवर बरंचसं काही अवलंबून आहे. एकदा तुम्ही पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये थोडेफार कमी जास्त झालं तरी चालेल, पण डेमो लेसनमध्ये आपण फार परफेक्ट असायला पाहिजे. आणि आपला डेमो लेसन असा झाला पाहिजे मित्र हो की आपण जे शिकवलं ते आपल्याला आपल्या विद्यार्थ्याला समजायला पाहिजे, विद्यार्थ्याचा प्रतिसाद आपल्याला त्या वर्गामध्ये मिळाला पाहिजे. त्यासोबतच आपल्याला आपल्या वर्गाचं डिसिप्लिन, ज्याला आपण वर्गाचं जे कंट्रोल असं म्हणतो, क्लास कंट्रोल, हे सुद्धा आपण चांगल्या प्रकारे ठेवायला पाहिजे, तरच आपला डेमो लेसन चांगला होईल, अन्यथा तो चांगला होणार नाही. मग उत्कृष्ट डेमो लेसन होण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे, तर मित्रो हे लक्षात घ्या. आपण उत्कृष्ट जर आपला डेमो लेसन म्हणजे झाला पाहिजे यासाठी आपण थोडीशी जो काही तुम्हाला युनिट घ्यायचा आहे त्याची पूर्व प्रिपरेशन तुम्ही थोडंसं करायला पाहिजे. आणि कुठलाही लेसन घेत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत. बघा, पहिला भाग असतो तो प्रस्तावना, त्याच्यानंतर तुमचा जो मुख्य घटक, त्याच्यानंतर उपघटक आणि त्याच्यानंतर तुमचं फलक कार्य आणि त्याच्यानंतर तुमचं होमवर्क. या पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर आपला लेसन उत्कृष्ट म्हणजे होतोच, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची शंका नाही मित्र हो, हे मी तुम्हाला इथं आवर्जून सांगतोय. तर बघा आता काय माहित आहे का की कुठलाही जर युनिट आपल्याला शिकवायचं असेल तर त्या युनिटचं नाव आपण लिहायला पाहिजे अगोदर. आता माझा हा मी इथे प्रॉब्लेम लिहिलेला आहे, माझा मॅथमॅटिक्स विषय आहे, मी अप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्हचा प्रॉब्लेम लिहिलेला आहे. माझ्या याच्यामध्ये अप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्ह आहे. आणि दुसरा याला सब युनिट येतो, सब युनिट आपण लिहायला पाहिजे, मी तिथे लिहिलं नाही, मॅक्झिमा अँड मिनिमावरचं हे प्रॉब्लेम मी घेतलेला आहे.
आता मॅक्झिमा आणि मिनिमा याच्यामध्ये मॅथमॅटिक्समध्ये काय असते की बऱ्याचदा अप्लाइड मॅथमॅटिक्स आणि नॉन अप्लाइड मॅथमॅटिक्स हे दोन भाग पडतात. तर अप्लाइड मॅथमॅटिक्सची प्रस्तावना आपल्याला चांगल्या प्रकारे करता येते. तर मी आता तुम्हाला सांगितलं की युनिट लिहिणार आहे. युनिट लिहिल मी पहिले तर माझा जो पाय मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड आहे त्याच्यामध्ये युनिट घेतलेला आहे मी, अप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे, सब युनिट लिहिला मी मॅक्झिमा अँड मिनिमा. आणि मॅक्झिमा अँड मिनिमामध्ये याच्या डेरिव्हेटिव्हच्या फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह याच्या टेस्ट आहेत, त्या टेस्ट मी तिथं सांगितलेल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मी माझ्या या विषयाकडे वळणार आहे. बघा, कुठलाही जेव्हा आपण युनिट घेतो तेव्हा तो जर आपण अप्लिकेशन बेस घेतला तर मग आपलं टीचिंग आणखी प्रभावी होते. मी आता हा युनिट जो घेतलेला आहे ना, हा अप्लिकेशन बेस आहे आणि अप्लिकेशन बेस जर आपण युनिट घेतला तर आपलं जे टीचिंग आहे ते फार प्रभावी होणार आहे, एवढं आपण बाकी लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. A box with square base is to have an open top. The surface area of box is one hundred forty-seven square centimeter. What should be its dimension in the order that the volume is largest? म्हणजे एक बॉक्स आहे आणि त्या बॉक्सचा जो टॉप आहे तो ओपन आहे आणि त्याचा बेस कसा आहे, स्क्वेअर आहे आणि त्याचा जो सरफेस एरिया दिलेला आहे तो one hundred forty seven square centimetre त्यांनी त्याचा एरिया इथं दिलेला आहे. तर आपल्याला त्या बॉक्सचे डायमेन्शन काढायचे. बघा, हे मॅथमॅटिक्सचा प्रॉब्लेम आहे आणि अशा प्रकारचं जर आपल्याला समजा प्रॉब्लेम शिकवायचं असेल तर फार ते थोडंसं जिगरीचं असते, म्हणून मी थोडंसं एक प्रॅक्टिकल आता माझ्या विद्यार्थ्यांना इथं करून दाखवणार आहे. बघा, अशा टाईपचा हा बॉक्स आहे, याचा स्क्वेअर बेस आहे, ओपन टॉप आहे, स्क्वेअर बेस आहे आणि टॉप त्याचा ओपन आहे. मग स्क्वेअर बेस याचं डायमेन्शन काढायचं आहे. स्क्वेअर बेस असल्यामुळे आता स्क्वेअर म्हटलं की त्याच्या चारही साईड इक्वल येतात, म्हणून आपल्याला याची कुठली तरी एक साईड काढायची आहे आणि दुसरं आपल्याला काढावं लागेल याची आपल्याला हाईट काढावं लागेल. या दोन गोष्टी मला इथं काढून द्यायच्या आहेत, म्हणजेच याचं मला डायमेन्शन मित्रांनो मिळणार आहे. मग आता हे जर आपल्याला डायमेन्शन्स काढायचं असेल तर मला इथं अप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्ह मधला सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट वापरायची. त्यासाठी आता विद्यार्थ्याचं पूर्व ज्ञान जागृत करण्यासाठी मी काय सांगेल, विद्यार्थ्याला मी एक दोन प्रश्न विचारणार आहे की हा बेस जर स्क्वेअर असेल तर मग हा स्क्वेअरचं जे काही क्षेत्रफळ आहे ते कसं काढतो आपण? Area of square is equals to side square. आणि बाकीचे हे एक दोन तीन आणि चार हे मित्र रेक्टँगल तयार होतील. मग त्याला रेक्टँगल याची जर मी हाईट एच घेतली आणि हा जर एक्स घेतला आपण स्क्वेअर बेसची साईड, तर area of rectangle length multiplied by breadth येते. मग हे लेंथ एक्स आहे, याची ब्रेथ एच आहे, तर एक्स इंटू एच हे त्या रेक्टँगलचं क्षेत्रफळ होईल. इथून मला त्यांचं पूर्वज्ञान या बाबतीत मित्र जागृत करावं लागणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जोपर्यंत आपण विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान जागृत करत नाही तोपर्यंत आपलं टीचिंग प्रभावी होत नाही. म्हणून मी विद्यार्थ्याला एक दोन प्रश्न सुरुवातीला विचारणार आहे, कारण बाबा हा बॉक्स आहे, याचा स्क्वेअर बेस आहे. स्क्वेअर बेस म्हणजे काय होते तर आयात होते, आयाताचं क्षेत्रफळ काय होते तर बाजूचा वर्ग होते, आणि हे रेक्टँगल आहे तर म्हणजेच हा जो आहे हा चौरस आहे, सॉरी हा चौरस आहे आणि हा आयात आहे. मग आयाताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, या दोन गोष्टीवरून मी त्यांचा काय करणार आहे, त्यांचं पूर्वज्ञान जागृत करणार आहे. कारण स्क्वेअर बेस आहे म्हणजे हा असा तो स्क्वेअर बेस आहे त्याचा, आणि याची साईड जर मी एच घेतली तर याचं जे क्षेत्रफळ आहे ते बाजूचा वर्ग म्हणजे एक्स स्क्वेअर होते. आणि दुसरं मी घेतलं रेक्टँगल इथं, कारण याच्या ह्या पुढच्या ज्या साईड्स आहेत बघा हे रेक्टँगल आहे, हा रेक्टँगल आहे, दिसतेच तुम्हाला, हा पण रेक्टँगल आहे, हा पण रेक्टँगल आहे, हा पण रेक्टँगल आहे. मग या आयताचं क्षेत्रफळ याला जर मी एच घेतलं आणि हा जर याचा एक्स असेल तर हे होणार आहे लेंथ मल्टिप्लाइड बाय ब्रेथ म्हणजे एक्स इंटू एच होईल. अशा प्रकारे जर आपण विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान थोडंसं फिगर वगैरे काढून किंवा तुमच्या विषयाचं काय तुम्हाला काढता येईल ते तुम्ही करून जर तुम्ही जागृत केलं तर विद्यार्थ्याला हा जो युनिट आहे हा चांगल्या प्रकारे समजणार आहे. मग आता पुढे चालू आहे आपण. आता मला हे प्रॉब्लेम विद्यार्थ्याला सॉल्व्ह करून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर समजा फार मोठं तुमचं फलक कार्य जास्त असेल तर तुम्ही या काय करायचं, हा जो फलक आहे म्हणजे हा जो बोर्ड आहे याचा दोन भाग तुम्ही करू शकता आणि दोन भाग करून आपण त्याचं हे करू शकतो, काय करू शकतो, फलक कार्य करू शकतो. मग मी असं इथं ॲझ्युम करतो, let x be the side of the square base and h be the height of the box, असं मी इथं ॲझ्युम करतोय. मग मला आता इथं याचं सोल्युशन लिहायचं आहे, मी इथं सोल्युशन घेतोय. Let x centimetre be the side of the square base and h be the h centimeter be the height of the box. असं मित्र मी हे गृहीत धरलेलं आहे आणि हे मला काढायचं आहे, डायमेन्शन काढायचं आहे, म्हणजे मला एक्स आणि एच त्यांना काय करायचं आहे, काढून द्यायचं आहे. मग आता यांनी दिलेलं काय आहे, गिव्हन आहे इथं बघा, आपण त्यानंतर गिव्हन लिहू. गिव्हन दिलेलं आहे त्यांनी या प्रॉब्लेम मध्ये जे गिवन असेल ते गिवन आपण लिहायला पाहिजे. A box with square base is to have an open top. The surface area, suppose here let A be the surface area, असं आपण assume करू. A is equals to surface area and surface area is given, that is one hundred forty-seven square centimeter. हा गिवन इथं त्यांनी दिलेला आहे. आणि याच्यावरून तुम्हाला याचे डायमेन्शन काढायचे आहे, म्हणजे हा एक्स काढून द्यायचा आणि एच काढून द्यायचा. मग आता याला काढू आपण. आता बघा, त्यांनी सरफेस एरिया दिलेला आहे, पण आपल्याला फिगरवरून सुद्धा सरफेस एरिया काढता येतो. मग आता फिगरवरून आपण सरफेस एरिया काढूया. बघा, ए is equals to काय येईल? Since A is equals to म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, विद्यार्थ्याला प्रॅक्टिकली आपल्याला थोडंसं समजावून सांगायला लागेल की बाबा समजा हा पत्र्याचा बॉक्स बनवायचा आहे तर याच्या बेसला किती पत्रा लागेल, या साईडला किती लागेल, या साईडला किती लागेल, या साईडला किती लागेल आणि या साईडला किती लागेल. Top, front, back, right side, left side असे चार आहेत आणि हा स्क्वेअर बेस आहे. तर बघा, स्क्वेअर बेसला लागणारा जो पत्रा आहे याचं जर आपण डायमेन्शन एक्स घेतलं तर याचं क्षेत्रफळ म्हणजे याचा पत्रा येणार आहे, ते होईल एक्स स्क्वेअर. या स्क्वेअर बेसचं क्षेत्रफळ, एरिया ऑफ स्क्वेअर बेस हा होणार आहे एक्स स्क्वेअर प्लस याला लागणारा पत्रा प्लस याला लागणारा पत्रा प्लस याला लागणारा पत्रा प्लस याला लागणारा पत्रा, हे चार रेक्टँगल तयार झालेले आहेत. मग इथं लिहायचं फोर इंटू एका रेक्टँगलचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी म्हणजे एक्स गुणिला एच, तर इथं येणार आहे एक्स इंटू एच. हे आपल्याला प्रॅक्टिकली विद्यार्थ्याला थोडंसं सांगता आलं पाहिजे. म्हणजे मी याच्यामध्ये काय केलं की थोडासा शैक्षणिक साहित्याचा वापर सुद्धा केलेला आहे आणि तो बॉक्स सुद्धा मी सोबत घेतलेला आहे. असा सुद्धा तुम्ही तुमचा जो विषय असेल त्याचं शैक्षणिक साहित्य तुम्हाला मित्र तयार करता आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. बघा मग आता ए दिलेला आहे आणि ए इथं वन हंड्रेड फोर्टी सेवन आहे आणि इथं one hundred forty seven is equals to x square plus four x into h. आता याच्यावरनं काय करायचंय आपल्याला, याच्यावरनं एच काढायचं. तर one hundred forty seven minus x square, या एक्स स्क्वेअरला लेफ्ट साईडला नेलाय आपण, म्हणजे त्याचं पक्षांतर केलं आहे. पक्षांतर केलं की चिन्ह बदलते. राजकारणी लोक सुद्धा एखादा भाजपमधून काँग्रेसमध्ये गेला तर पंजाचं त्याचं कमळ होते, आणि म्हणजे एखादा काँग्रेसमधून भाजपमध्ये आला तर पंजा चिन्ह असेल तर कमळ होते, किंवा भाजपचा जर काँग्रेसमध्ये गेला तर कमळाचा पंजा होते, म्हणजे चिन्ह ते सुद्धा बदलतात. इथं तसंच पक्षांतर आहे, डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे, दोन पक्ष आहेत. यानं पक्षांतर लेफ्ट साईडला केलं, याचं चिन्ह बदलायचं, इकडे प्लस आहे, इकडे मायनस आहे. असा थोडंसं व्यवहारिक उदाहरण देऊन विद्यार्थ्याला आपल्याला थोडंसं स्पष्ट करता आलं पाहिजे.
Is equals to येईल फोर एक्स एच. आणि याच्यावरनं आता एच काढायचं आहे मला. H is equals to h is equals to divided both side by four x करायचं आहे. इकडे four x four x cancel होईल आणि one four seven minus x square divided by इथे येणार four x. This is equation number first. हे झालं इक्वेशन नंबर फर्स्ट. त्यानंतर आणखी आता मला याची त्या बॉक्सची व्हॉल्यूम काढायची आहे. हा जो बॉक्स आहे ना, याची मला व्हॉल्यूम काढायची आहे आणि याचा व्हॉल्यूम काढण्याचा फॉर्म्युला सुद्धा विद्यार्थ्याला माहीत असायला पाहिजे. Volume of box is equals to area of क्षेत्र area of square base multiplied by height असा त्याचा फॉर्म्युला आहे. Area of square base multiplied by height. म्हणजे समजा त्याची व्हॉल्यूम व्ही असेल तर V is equals to area of square base, याचा जर घेतला आपण एक्स स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय याची हाईट, ते येणार आहे एच. हा झाला त्याची व्हॉल्यूम. म्हणजे तो जो बॉक्स आहे त्या बॉक्सची आपण व्हॉल्यूम काढलेली आहे. आणि आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. आता हा माझा विषय मॅथमॅटिक्स आहे, तर मॅथमॅटिक्स मला इथं सॉल्व्ह करावं लागणार आहे. Therefore here v is equals to therefore v is equals to x square into h. H इथं काढलेला आहे मी by using equation number first. H is equals to one hundred forty-seven minus x square upon four x. So we write here one hundred forty-seven minus x square upon four x. Then here one x get cancelled. त्याच्यामध्ये एक x काय होतो, कॅन्सल होतो. Therefore v is equals to v is equals to here x x multiplied by one hundred forty-seven, one hundred forty-seven x. Then here this x multiplied by x square, so minus x cube upon four. Then by using the second derivative test, आता मला इथं डेरिव्हेटिव्हचा वापर करायचा आहे आणि डेरिव्हेटिव्हचा वापर करून मला याचा फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढायचा आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, कारण हे बारावीचं मॅथमॅटिक्स आहे. So differentiate both side with respect to x. Differentiate both sides with respect to x. Therefore dv by dx, which is equals to this one by four constant, ddx of one forty-seven x, one forty-seven minus ddx of x cube, so right here three x square. हा झाला याचा first order derivative. Here we find the first order derivative. Next we find second order derivative. Again differentiate both sides. Again.
Differentiate both sides with respect to x. So we get here, so we get here d two v by dx square is equals. याला पुन्हा मी डिफरन्शिएट केलं तर ddx of dv by dx, so we get second order derivative d two v by dx square. one by four constant, ddx of here we write one four seven minus three x square minus three x square. Then we find here the derivative, which is equals to one by four constant, ddx of one four seven constant also derivative zero minus three into two, so we write here six, because the derivative of x square is two x, so two x into three, so we get here six x. Therefore d two v d two v by dx square is equals to zero minus six x minus six x by four. two twos are four, two threes are six, so which is equals to minus three by two x, minus three by two x. And this is the second order derivative. Next we find here the factor of the first order derivative. So now here, now first order derivative, that is dv by dx is equals to zero. But here dv by dx is, this is dv by dx, one by four, one by four, one four seven minus three x square is equals to zero. Then this four into zero, so we get zero. So one four seven minus three x square equals to zero. Therefore from this minus three x square is equals to minus one four seven. one four seven ला आपण right side ला घेऊ, so it becomes negative. Then here this negative sign cancel. Therefore x square is equals to divided both sides by three, so one four seven upon three, which is equals to here, which is equals to three ones are one, three fours are twelve, three fours are twelve, then twenty-seven, so three nines are twenty-seven, so which is equals to forty-nine. So which is equals to forty-nine. That is here x square is equals to forty-nine. Therefore, बघा आता माझा प्रॉब्लेम पुढे बसत नाही आहे, त्यामुळे मी आता या बोर्डवरचं जे दिलेलं आहे आपल्याला ते आता इथं पुसावं लागेल आणि याच्या पुढे याला मी आता कंटिन्यू करतो. आता हे तुमच्या फलक कार्यावर डिपेंड आहे मित्रांनो, किती तुमचं फलक कार्य आहे ते. Here x square is equals to forty-nine. Then by taking the square root of both sides, so x is equals to, therefore x is equals to square root of forty-nine, so plus minus seven. But here x is non-negative, so x is not equals to minus seven. Therefore x is equals to seven. म्हणजे विद्यार्थ्यांना इथे सांगावं लागेल की x he side of स्क्वेअर बेस आहे आणि साइड ऑफ स्क्वेअर बेस म्हणजे ती लेंथ आहे, लेंथ ही नॉन निगेटिव्ह असते, त्यामुळे x is not equals to minus seven. So x is equals to seven. So x is equals to seven. Then putting the value of x in second order derivative. So we get here, therefore here d two v by dx square at x is equals to seven, which is equals to minus three by two, here minus three by two multiplied by x, but the value of x is seven. So which is equals to here minus twenty-one by two, which is negative, so which is strictly less than zero. Which is strictly less than zero. Therefore, by second derivative test, V has maximum at point x is equals to seven. At point x is equals to seven. Therefore, by second derivative test, therefore by second derivative test, V has, that is volume is largest, that is maximum. V has maxima at x is equals to seven, at x is equals to seven. Therefore, the side of the square base is seven centimeter. बघा, आपण side of square dimension काढायचे होते आपल्याला, म्हणून आपण साइड ऑफ स्क्वेअर बेस काढली, ती सेवन काढलेली आहे, कारण ती सेवन घेतली की व्हॉल्यूम लार्जेस्ट येते, म्हणजे मॅक्झिमम येते. So here side of square base, side of square base is equals to seven centimeter. आणि आता काढायची आपल्याला हाईट, म्हणजे एच काढायचं आहे आपल्याला. Then we find here h, and here h is equals to, here we put h is equals to one four seven minus x square upon four x. हा h आपण ठेवला होता. Therefore h is equals to, write here h is equals to one four seven minus x, but x is equals to seven, so we write here seven square, साती seven into seven forty-nine, साती साती एकोणपन्नास करायचं आपल्याला. four into again x here, so we write seven, and from this we get the height. We solve this and we get height, that is the required dimensions of the box. We get the required dimensions of the box, because here we find the dimensions of the box. Then we solve this, so we get here h is equals to, by subtract this, here we subtract this, one four seven minus forty-nine, one four seven minus forty-nine, so we get here ninety-eight. ninety-eight upon twenty-eight, which is equals to, if I divide this, then we get here three point five centimeter, three point five centimeter. Therefore height The box, height of box that is equals to H is equals to three point five centimeter. So these are the dimensions of the box whose base is square, whose base is square. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना एक अप्लिकेशनवरचं मित्र प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेलं आहे. आणि तुम्ही जर अशा प्रकारे एक साधा साधा तर मी एक बॉक्स घेतला फक्त, त्याचा वापर करून त्या विद्यार्थ्याला समजावून सांगितलेलं आहे. वास्तविक पाहिलं हे मॅथमॅटिक्स टिपिकल आहे समजावून सांगण्यासाठी, लवकर विद्यार्थ्याच्या लक्षात येत नाही. पण विद्यार्थ्याला आपण थोडीशी प्रस्तावना केली, त्याला आयत कशाला म्हणतात, स्क्वेअर कशाला म्हणतात, म्हणजे चौरस कशाला म्हणतात, चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे, आयताचं क्षेत्रफळ काय आहे, इथून जर आपण त्याची सुरुवात केली आणि असा एखादा तिथं मी एक डबा म्हणून एक ते हे वापरलं, शैक्षणिक साहित्य, एक बॉक्स वापरला खडूचा, त्याच्या सहाय्याने मी ते समजावून सांगण्याचे प्रयत्न केले तर त्या विद्यार्थ्याला ते निश्चित समजेल. ते आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरंसुद्धा तुम्हाला देतील. तर असा आपण जर डेमो लेसन घेतला तर निश्चितच ती जे समोरचं बसलेलं जे मॅनेजमेंट आहे किंवा जे विषय तज्ज्ञांची कमिटी बसलेली आहे ते तुमच्या सिलेक्शनवर विचार केल्याशिवाय राहणार नाही, याचा मला बिलकुल कॉन्फिडंट आहे, एवढं मी तुम्हाला सांगतोय मित्र. म्हणून आजच्या आपल्या याच्यामध्ये आपण डेमो लेसन कसा घ्यायचा हे आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. मला हे आहे अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जरूर लाईक करा. आपण नवीन असेल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. काही बारावीचे विद्यार्थी असतील तर त्यांना याची लिंक पाठवा, त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा फायदा होतो. कारण आज लाखो रुपये विद्यार्थी ट्युशन्समध्ये गमावतात आणि त्यांचा त्यांना अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. आणि शेवटी मी सांगितलं तुम्हाला की ते टोकाचं पाऊल उचलतात, तर ते उचलण्याचं काम पडलं पाहिजे नाही. म्हणून काही विद्यार्थी असतील आपल्या आजूबाजूला जे बारावी सायन्सचे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा याची लिंक शेअर करा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा, गरीब विद्यार्थ्यांचा जे ट्युशन्स वगैरे लावू शकत नाहीत त्यांचा फायदा होतो. तर ठीक आहे, मी आता इथं आजच्या आपल्या या डेमो लेसनच्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.